तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही जी क्लास आहे ती चंद्रपूरची आहे. याच्यामध्ये बघा नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे. तर इथं सर्वात कमी फीस आपण चंद्रपूर या डिस्ट्रिक्ट मध्ये घेतो, कारण बघा ही क्लास आहे ती गोरगरीब विद्यार्थ्यांसाठीच क्लास आहे. फीस जे आहे ते फक्त साडेपाच हजार रुपये आहे वन टाइम भरल्यास. आणि परत आपल्याला क्लास जे आहे ते रिझल्ट येईपर्यंत क्लास करता येतो. म्हणजे एकदा जर तुमचं ऍडमिशन झालं तर जोपर्यंत तुमचा रिझल्ट निघत नाही, एक वर्ष असो दोन वर्ष, तिथपर्यंत आपल्याला क्लास करता येतो. आणि त्याचबरोबर बघा जर तुम्ही क्लासचे विद्यार्थी असाल तर तुम्हाला ग्राउंड जे आहे ते बिलकुल फ्री राहणार क्लास कडून. त्याचबरोबर परत आपल्या क्लास कडून लायब्ररी याची सुविधा आहे. त्याचबरोबर परत जर पोलीस भरतीसाठी जर आपल्याला कुठे ड्रायव्हिंग वगैरे लावायचं असेल, लायसन्सची आवश्यकता असेल तर प्लस जे आहे ते क्लास कडून तुम्हाला ते सुद्धा निघून जाईल आणि अगदी कमीत कमी फीस मध्ये. म्हणजे इथं जे आहे ते गोरगरीब विद्यार्थ्याचा जास्तीत जास्त आपण जे आहे ते विचार करतो. म्हणून बघा या क्लासमध्ये जर असे कोणतेही तुमचे मित्र मैत्रीण असेल तरी तुम्ही जे आहे ते इथं पाठवू शकता, कारण अगदी कमी फीसामध्ये जे आहे ते शंभर टक्के रिझल्ट आपल्याला इथं मिळून जातो. आणि त्याचबरोबर बघा परिपूर्ण सर्व सोयी सुविधा जे आहे ते इथं आपल्याला मिळून जाणार. तर बघा घेणार आहोत की नाते संबंधावर. आता याच्यावर जे आहे ते काही कंबाईन मध्ये एमपीएससी मध्ये प्रश्न पडतात, तर या प्रश्नाला कसं सॉल्व्ह करायचं काय नाही हे आता आपण बघून घेऊ. आता इथं नाते संबंधावर एक प्रश्न तुमच्या समोर मी दिलेला आहे. आता या प्रश्नाला आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. आता सॉल्व्ह करायचं असेल तर कसं, तर एक याच्यावर प्राथमिक किंवा बेसिक माहिती आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये तीन पद्धतीची माहिती तुम्हाला लक्षात राहणं कायमस्वरूपी आहे या टाईपच्या प्रश्नामध्ये. जसं आता ते लक्षात राहण्यासाठी कोणती माहिती आहे, काय लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, तर सर्वप्रथम बघा याच्यामध्ये नाते संबंधीमध्ये इथे घेतलं शब्द मी पती, त्यानंतर बघा पत्नी. आता या दोन शब्दाला आपल्याला जर जोडायचं असेल तर इथं जे आहे ते एक चिन्ह घेऊ आपण विरुद्धार्थी. म्हणजे प्रश्नामध्ये जर याचा संबंध आला तर आकृतीमध्ये आपल्याला विरुद्धार्थी चिन्हाचा वापर करायचा आहे. तर सेकंड आपल्याला सांगता येईल भाऊ बहीण असेल, भाऊ भाऊ असेल किंवा बहिणी बहिणी असेल, तर यासाठी परत चिन्ह घेऊ आपण इथं भाऊ असेल किंवा बहिणी. तर यासाठी जशाला चिन्हाचं आपण वापर करणार बरोबर बरोबर चिन्हाच. तर आता त्यानंतर बघा काही पिढी असतात, जसं आता आपल्याला पिढी दाखवायचं असं, ठीक आहे, बाप आहे, मुलगा आहे, आजोबा आहे, मग पिढी दाखवण्यासाठी परत इथं शब्द घेऊ आपण पिढी. आता यासाठी बघा चिन्ह जे आहे ते कोणतं चिन्ह आपण वापरणार, तर यासाठी बघा ॲरो हा चिन्ह आपण वापरणार. आणि या चिन्हाच्या आधारे आता इथं जे आहे ते मी आकृती काढणार आणि या प्रश्नाला सॉल्व्ह करणार. बघा आता प्रश्न तुमच्या समोर आहे जशाला तसं पिढी.
ए हा डी चा भाऊ आहे. आता आकृती काढायचा आपल्याला भाऊसाठी बघा तिथे चिन्ह आपण घेतलेलं आहे, ए हा डी चा भाऊ आहे. मग घेतलं बघा मी इथं आकृती, ए हा कोणाचा भाऊ? डी चा. बघा ए हा डी चा भाऊ आहे. आता भाऊ आहे म्हणून इथं जशाला तसं मेल करू, एम टाकू आपण लहानसा, ए हा डी चा भाऊ आहे. परत आता दुसरा पॉइंट वाचू, डी हे बी चे वडील आहे. काय बघा, डी हे कोणाचे वडील आहे? बी चे. मग आता डी हे बी चे वडील म्हटलं तर असं बी खाली आलं मुलगा, मग इथं जशाला असं वडील आहे तर मेल येणार, फिमेल येणार नाही. त्यानंतर परत तिसरा पॉइंट वाचू, बी आणि सी या बहिणी आहे, बी आणि सी बहिणी आहे. मग इथं बी बहिणी म्हटलं तर बरोबरचं चिन्ह, बी आणि सी परत बहिणी आहे. आता बहिणी असेल तर फिमेल करू, याला एफ लिहू, इथे परत एफ लिहून घेऊ. त्यानंतर बघा समोर, तर सी चे एशी नाते काय? तर आता काय विचारलं, सी चे एशी नाते काय? तर इथं जो सुरुवातीला तुम्हाला दिलेला आहे त्याचा तुम्हाला विचार करायचा आहे, बिलकुल याचा विचार करण्याची आवश्यकता नाही. मग आता इथं सी च जे आहे ते आपल्याला नातं सांगायचं आहे एशी काय आहे. तर इथं जशाला तसं बघा आपल्याला जर नातं जर सांगायचं असेल कोणाचं बघा शीचं, तर इथं जे आहे ते ही दोघी बहिणी आहे लक्षात. त्यानंतर हा त्यांचा वडील बाबा ठरला आणि हा जो आहे ए जे आहे याचं जर आपण वर्णन केलं तर ए जो आहे तो काका किंवा चुलता म्हणून आपल्याला सांगता येतो. मग सीचं वर्णन जर आपण केलं तर सीचं वर्णन इथं ऑप्शन दाखवलेलं आहे बघा, भाऊ आहे की पुतणी आहे की काकी आहे की पुतना, तर लगेच ऑप्शन सांगता येतो बघा पुतणी. म्हणजे सीचं इथं जर आपण नातं काढलं एशी तर कोणतं नातं येणार बघा, पुतणीचं नातं येणार. ठीक आहे, तर लगेच आता दुसरा प्रश्न तुमच्या समोर राहणार, हे तुमच्यासाठी सॉल्व्ह करण्यासाठी राहणार. लगेच अजून आपण एक समोरचा प्रश्न बघू. ठीक आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, परत एक पॉइंट क्लास बद्दल सांगायचं विसरून गेलं. बघा एखाद्या विद्यार्थ्याचं जर आई वडील जर नसेल तर अशा विद्यार्थ्याला क्लास करून जे आहे ते बिलकुल क्लास फ्री राहील, ग्राउंड जे आहे ते बिलकुल फ्री राहील. फक्त त्यांना जे आहे ते फॉर्म भरावा लागतो, क्लासचा फिलअप करावा लागतो, तर त्याचं फक्त चार्जेस त्यांना पाचशे रुपये पडणार, बाकी जे आहे ते कधीच काही त्याला एक रुपये सुद्धा लागणार नाही. ठीक आहे, तर असो आता जे असेल ते आता विषयाकडे वळू आपण. तर बघा परत एक प्रश्न आपल्याला दाखवलेला आहे. बघा प्रश्न वाचून घ्या जसे जसं. पी हा एफ चा भाऊ आहे, एफ हा जी चा मुलगा आहे, एच हे जी चे वडील आहे, तर ई चे एच शी नाते काय? मग ऑप्शन दाखवलं नाती, नातू, आजोबा, आजो. जर तुम्हाला हा प्रश्न सॉल्व्ह करता येईल तर लगेच आता तुम्ही सॉल्व्ह करा आणि कमेंट मध्ये पाठवा, नाहीतर आता आपण याचं उत्तर जे आहे ते काढणारच आहोत. ठीक आहे, पाठवू शकता. पण आता जशा याचं उत्तर काढून घेऊ. बघा आकृती कसं काढायचं यासाठी तुम्हाला इथे मी दाखवलेलं आहे. बघा तर आता इथं जसं असं तसं आपण एक प्राथमिक आकृती काढू आणि त्याच्याद्वारे उत्तराला सॉल्व्ह करू. तर बघा, ई हा भाऊ आहे, ठीक आहे. इथं काढला बघा आकृती, आपण आता काढणार ई. ई हा एफ चा भाऊ आहे, बरोबरचं चिन्ह घेऊ, इथं घेऊ एफ. आता ई हा एफ चा भाऊ आहे, एफ एफ चा भाऊ ई आहे, म्हणून इथं जशा तसं मेल टाकून घेऊ अगोदर. आता बघा परत दुसरा पॉइंट वाचू आपण. एफ हा जी चा मुलगा आहे. एफ कोणाचा मुलगा आहे? जी चा. मग पिढी दाखवण्यासाठी या चिन्हाचा वापर. आता इथं जी जशानं तसं बघा, एफ हा जी चा मुलगा आहे. मग मुलगा असेल तर इथं परत मेल करा, फिमेल येणार नाही. परत समोरचा पॉइंट, तिसरा पॉइंट, एच हे जी चे वडील आहे. एच एच जे आहे ते कोणाचे वडील? जी चे वडील. मग परत वरील जाणार. आता एच हा जो आहे तो जी चे वडील आपल्याला म्हटलेला आहे. मग वडील असेल तर जशा तसं इथं मेल करू. मग आता परत बघा एकदा वाचून घ्या, एच हे जी चे वडील आहे, एच हे जी चे वडील आहे. मग आता हा जो जी आहे, जी नेमकं कोण आहे, मेल आहे की फिमेल आहे, हे इथं निश्चित नाही. निश्चित नसेल तर एम ऑब्लिक एफ घेऊ आपण, म्हणजे निश्चित नाही, ते माहित नाही कोण आहे काय आहे. मग आता बघा समोरचा पॉइंट, तर ई चे एच शी नाते काय. मग आता ई चे नातं आपल्याला विचारलेलं आहे, ई चं नातं कोणाशी? एच शी. आता हे दोघे कसे आहे बघा, भाऊ आहे, ठीक आहे. मग याचा वडील हा जी आहे, वडील आहे की आता आई आहे ते माहित नाही, निश्चित नाही. मग हा मात्र शंभर टक्के माहित आहे की आजोबा आहे. कोण आहे? आजोबा. मग आता ईचं नातं याच्याशी कशाचं आहे, तर ऑप्शन दाखवला आपल्याला, तर लगेच आपल्याला सांगता येतो कशाचं बघा, तर नातू. काय येणार बघा, ई जे आहे ते नातू, कारण हा मेल आहे, तर लगेच याचं उत्तर काय